पाच वर्ष झालं चिखलीकर साहेबाला येऊन, अशोकराव म्हणून अशोकराव म्हणून आम्ही त्याचे जोडे उचलून थकलेले माणसं आम्ही. पुन्हा मागे जावं, आम्हाला सत्ता कुठं भेटेल, आम्हाला काय जाबा आहे काय नाही. आम्ही शेत शेतकरी आज सहा महिन्यापासून सात महिन्यापासून बेजार आहोत.
आरक्षणाच्या बाबतीत काय मागणी?
आरक्षणामध्ये आरक्षणामध्ये आण खाण्याचे आम्ही मुंबईला गेलो, सराटीला गेलो, आम्हाला कोणीच पुसायला तयार नाही. सत्ता त्याच्या पक्षाची, सत्ता गावात आलं की पाच वर्षा वगैरे येणार आहेत गावात, असे त्यांचे हे आहे. आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही.
तुम्हाला प्रशासनाने या ठिकाणी रोखलंय, काय म्हणणं आहे?
हा, परत
निवेदन देण्यासाठी प्रशासनाने रोखलंय तुम्हाला, काय म्हणणं आहे?
प्रशासनाचा समान नाही, आम्हाला त्या जागी रोखले. आरक्षणचा आम्हाला प्रशासन रोखून ठेवलेला आहे. सत्ता द्यायची आम्हाला बोलायला तयार नाहीत कोणी, असं माझं म्हणणं आहे. हा, आम्हाला हा, हा, बोला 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 जरा बोला.
आज गेल्या एक वर्षापासून मराठा आरक्षण या ठिकाणी या समाजकारणामुळे बंद पडलेलं आहे. या लोकांना जोपर्यंत आपण या मतदानाचा अधिकार आपण घेत नाही, तोपर्यंत हे लोकांना आपण रस्त्यावर आणून त्यांची जागा दाखवल्याशिवाय या ठिकाणी मराठा आरक्षण मिळू शकत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने या लोकांना याचा जाब विचारण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत.
थांबा, थांबा. हा काय म्हणला? हा, थांबा, थांबा. हा, बोला. हा, बोला. बरोबर. एक एक मिनिट, एक मिनिट. मी त्यांना सांगितलं, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा. मी त्यांना सांगितलं की सभा संपल्यावर मी तुमच्याशी बैठक घेणार आहे, बोलणार आहे. द्या निवेदन, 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 निवेदन.